लोकसभेत उद्धव ठाकरेंनी पिता विरुद्ध पुत्र अशी खेळी केल्यानंतर आता विधानसभेत तेही नाशिक या महत्त्वाच्या जिल्ह्यात sharad pawar पिता विरुद्ध पुत्र अशी खेळी करू शकतात अशी शक्यता सध्या सर वर्तवली जाते. आणि त्या पिता पुत्रांचं नाव आहे gokul zirwal विरुद्ध narhari zirwal. नेमकं काय घडलंय, प्रकरण काय आहे, विधानसभेला खरंच असं होऊ शकतं का, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, KASMADE UPDATEमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अनेक जण शरद पवारांसोबत, अनेक जण अजित पवारांसोबत गेले, पण यातही काही आमदार तटस्थ होते ज्यांनी आपला निर्णय लवकर सांगितला नाही. त्यातीलच एक होते ते म्हणजे narhari zirwal. narhari zirwal यांनी काही दिवसांनी अजित पवारांना आपला पाठिंबा जाहीर केला. सध्या ते अजित पवार गटात आहेत, म्हणजेच महायुतीत आहेत. आता झिरवळ यांच्या राजकारणावर जर आपण नजर टाकली तर narhari zirwal हे नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. आदिवासी बहुल भागातील भागाचं ते प्रतिनिधित्व करतात. राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांच्या ते जवळचे आणि हक्काचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. तरीही त्यांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांना साथ दिली. दोन हजार चारला दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून ते पहिल्यांदा आमदार झाले. दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस या सगळ्या कालावधीत त्यांनी आमदारकी मिळवली आहे. जेव्हा सरकार स्थापन झालं तेव्हा विधानसभा उपाध्यक्षपद राष्ट्रवादीकडे गेलं होतं आणि दोन हजार वीस पासून झिरवाळांकडे विधानसभेच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी आहे. दोन हजार एकवीसला नाना पटोले यांनीही विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. अध्यक्षपदाची निवडणूक रखडल्याने झिरवाळांकडे जबाबदारी होती. पंचवीस जून दोन हजार बावीसला जेव्हा एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदारांनी बंड केलं तेव्हा त्यांना अपात्रतेची नोटीस पाठवणारे हेच झिरवळ पुढे अजित पवार गटात सामील झाले. आता लोकसभेवेळी झिरवळ हे पुन्हा sharad pawar गटात जातील अशी चर्चा होती. याचं कारण म्हणजे महायुतीतीलच आमदार सुहास कांदे यांनी sharad pawar गटाच्या नेते होते जे लोकसभेचे, त्यांचा प्रचार हे narhari zirwal करत आहेत असा आरोप केला होता. त्यामुळेच ते sharad pawar गटात पुन्हा जातील का अशा राजकीय वर्तुळात चर्चा होत्या. आता या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे narhari zirwal यांचे पुत्र gokul zirwal यांनी शरद पवारांना साथ दिली. इतकंच नव्हे तर लोकसभा निवडणुकीत gokul zirwal हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढण्यास इच्छुक होते, पण त्यांना नकार देण्यात आला. असं असलं तरी जे उमेदवार होते भगरे यांच्यासाठी त्यांनी काम केलं. आता मात्र विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक आहेत आणि तयार देखील आहेत.
म्हणजेच gokul zirwal यांनी राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाच्या नाशिकच्या मेळाव्याला हजेरी लावल्यानंतर आता राजकीय चर्चांना उधाण आले. नाशिकमध्ये शरद पवारांचे जे सहा आमदार होते ते सहाही आमदार अजित पवार गटात सामील झाले. त्यामुळं नव्या उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी जयंत पाटील आले होते. यावेळी gokul zirwal देखील उपस्थित होते आणि जर गरज भासली तर आपण narhari zirwal यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढू असं विधान केलं. या सगळ्याबाबत gokul zirwal म्हणाले, माझ्या राजकारणाची सुरुवात शरद पवारांकडे बघून झाली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मी पहिल्यापासून काम करतोय. मी लोकसभा निवडणूक देखील लढण्यास इच्छुक होतो आणि मी महाविकास आघाडीतच आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्येच आहे आणि असणार आहे. माझी छाती फाडली तरी शरद पवारच दिसतील. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मी पहिल्यापासून काम करतोय. कुटुंब वेगळं आणि राजकारण वेगळं. त्यांची अजित पवारांवर आणि माझी शरद पवारांवर निष्ठा आहे. narhari zirwal यांनी शरद पवारांकडे यावं, भगरे सरांचं नाव होतं आणि म्हणून ते उमेदवार होते. कार्यकर्त्यांची तशी इच्छा होती म्हणूनच आम्ही भगरे सरांसोबत राहिलो आणि लोकसभेत काम केलं. आता मी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे असं gokul zirwal यांनी स्पष्टपणे सांगितलंय. दरम्यान gokul zirwal यांच्या उपस्थितीबाबत जयंत पाटील यांना विचारलं असता त्यांनी सावध अशी प्रतिक्रिया दिली आहे. भरपूर गर्दी होती त्यामुळं gokul zirwal आले का ते दिसत नाही. दरम्यान gokul zirwal यांच्या उपस्थितीबाबत जयंत पाटील यांना विचारलं असता त्यांनी सावध अशी भूमिका घेतली, सावध अशी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, भरपूर गर्दी होती त्यामुळं gokul zirwal आले की नाही ते दिसलं नाही. gokul zirwal आल्याने कार्यक्रमाला गर्दी वाढते असं देखील जयंत पाटील म्हणाले. त्यामुळे आता sharad pawar या ठिकाणी पिता विरुद्ध पुत्र असा सामना रंगवतील का? gokul zirwal यांना narhari zirwal यांच्या विरोधात लढण्यासाठी उमेदवारी दिली जाईल का? याही शिवाय महाविकास आघाडीमध्ये ही जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला सुटेल का? सुटली तर मग काय होईल? हे सगळं गणित पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, narhari zirwal यांच्या विरोधात लढण्यासाठी शरद पवारांनी gokul zirwal यांना उमेदवारी द्यावी का? दिली तर ते निवडून येतील का? किंवा मग narhari zirwal यांच्या विरोधातील तगडा उमेदवार तुम्हाला कोण वाटतो? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.